एक राजकुमार बुद्धांच्या शरण आला. त्याचं नाव होतं श्रोण. तो अतिभोगी होता. त्याच्या ऐषारामाच्या कथा संपूर्ण देशभर प्रसिद्ध होत्या. नाचगाणं, मद्यपान, रात्रभर जागरण आणि दिवसाचे झोपेमध्ये दडपणं हेच त्याचे जीवन होतं. महलातल्या पायऱ्या चढतानाही त्याने नग्न स्त्रियांची रांग उभी केली होती. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून तो वर जात असे. तो कधी गादीवरून खाली उतरला नव्हता, फुलांमध्येच जगला होता. काट्याचं त्याला भानच नव्हतं. पण एक दिवस त्याने बुद्धांचं वचन ऐकलं. लोक आश्चर्यचकित झाले की हा श्रोणसुद्धा बुद्धांच्या प्रवचनाला आला आणि फक्त ऐकलं नाही तर उभं राहून प्रार्थना केली, मला दीक्षा द्या, मी भिक्षू व्हावं अशी माझी इच्छा आहे. लोकांना पटेना की कुठे हा राजभोगी, कुठे संन्यास. कदाचित जास्त पिऊन आलाय, अजूनही रात्रीचा खुमार उतरला नसेल. त्याचे सोबतीही म्हणाले की तू काय बोलतो आहेस, नीट विचार कर. श्रोण उत्तरला, मी थकलो आहे, उबला आहे, भोग पाहून झाले, आता मी दीक्षित होणार. तो महलात परत गेला नाही, भिक्षू झाला. बुद्धांच्या शिष्यांनी विचारलं की भगवन, हे तर चमत्कारच आहे. आपण काय केलं, कोणता जादू केला? बुद्ध शांतपणे म्हणाले, मी काहीच केलं नाही. हा माणूस अतिवादी आहे. पेंडुलम जसा एका टोकावरून दुसऱ्या टोकावर झोके घेतो, तसाच हा एका अतीतून दुसऱ्या अतीत गेला. हा धोकादायक प्रकार आहे. थोड्याच दिवसांत सगळ्यांना ते स्पष्ट झालं. जो कधी गादीवरून खाली उतरला नव्हता, तो आता मुद्दाम काट्यांवर चालू लागला. इतर भिक्षू वाटेने चालत, तो काट्यांतून चालत. पाय फाटले, रक्ताळले. सूर्य प्रखर असला तर इतर भिक्षू सावलीत बसत, पण श्रोण उन्हात उभा राहायचा. थंडी असली की भिक्षू उन्हात ऊब घ्यायचे, पण तो मुद्दाम सावलीत बसायचा. जे करायला नको तेच तो करायचा. भिक्षू दिवसातून एकदा जेवायचे, पण श्रोण दोन चार दिवस उपाशी राहून मगच थोडंफार खात असे. त्याचं सुंदर शरीर कृश झालं, हाडहाडं उरलं. एक दिवस बुद्ध स्वतः त्याच्या झोपडीपाशी गेले, तेव्हा श्रोण मृतप्राय अवस्थेत पडला होता. बुद्ध म्हणाले, श्रोण, तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तू जेव्हा राजकुमार होतास तेव्हा वीणा वाजवण्यात पटाईत होतास असं ऐकलं आहे. सांग बघू, वीणेचे ताले जर फार घट्ट आवळले तर वीणा वाजेल का? श्रोण म्हणाला, नाही, तारे तुटतील.
आणि जर तारे फार सैल असतील तर? नाही, तेव्हा आवाजच निघणार नाही. मग वीणा कशी असावी की सुंदर संगीत उमटेल? श्रोण म्हणाला, तार ना फार घट्ट ना फार सैल, मध्यम स्थितीत असले कीच संगीत फुलतं. बुद्ध म्हणाले, हाच नियम जीवनालाही लागू होतो. तुझे तारे पूर्वी फार सैल होते, तेव्हा संगीत उमटलं नाही. आता तू ते फार घट्ट केलंस, ते तुटण्याच्या बेतात आहेत. आता तरी संगीत कसं उमटणार? तू एका मूर्खपणातून दुसऱ्या मूर्खपणात गेलास. जीवनातली खरी कला आहे मध्यम मार्ग. ना अतिभोग ना अतितप. समतोल साधलास तरच जीवनाची वीणा महासंगीत गाईल. नमो बुद्धाय.